काळ्या मातीचा गधनी माय धन्याची गराणी, पायी चालते अनवाणी, काग येते डोळा पाणी. माय मातीची गराणी, बाप मायेचा गधनी, काळ्या मातीत चालताना काटा रुतला पायात. काळ्या मातीचा गधनी, बाप बोलतो मायेला, माती नाती धुती झाली, लेक वयात आली, जीवाची घालमेल झाली.
शीर्षक आहे खुर्चीसाठी. देश सेवेचं घेणं ना देणं, देश सेवेचं घेणं ना देणं, खुर्चीस हपापलेले. देश सेवेचं घेणं ना देणं, खुर्चीस हपापलेले. लोकशाहीचा खेळ खंडोबा करतात खादीवाले. हो, लोकशाहीचा खेळ खंडोबा करतात खादीवाले. जिकडे खोबरा तिकडे चांगभला, सोडून जाती पक्ष. जिकडे खोबरा तिकडे चांगभला, सोडून जाती पक्ष. खोक्या खोक्यानी भरती ओटी, खुर्चीवरती लक्ष. खोक्या खोक्यानी भरती ओटी, खुर्चीवरती लक्ष. गरीब बिचाऱ्या मतदारांच्या घालती विश्वासावर घाले. गरीब बिचाऱ्या मतदारांच्या घालती विश्वासावर घाले. लोकशाहीचा खेळ खंडोबा करतात खादीवाले. हो, लोकशाहीचा खेळ खंडोबा करतात खादीवाले. सभ्यतेचा रोज मुखवटा चेहऱ्यावरती घाली. सभ्यतेचा रोज मुखवटा चेहऱ्यावरती घाली. बँका फुगती इकडे यांच्या, गरिबांचा नावाली. बँका फुगती इकडे यांच्या, गरिबांचा नावाली. स्वार्थी ढोंगी लबाड शकुनी मामांचे चेले. स्वार्थी ढोंगी लबाड शकुनी मामांचे चेले. खुर्चीसाठी हपापलेले.
लोकशाहीचा खेळ खंडोबा करतात खादीवाले. हो, लोकशाहीचा खेळ खंडोबा करतात खादीवाले. निवडून येण्या आधी देती किती आश्वासने खोटी. निवडून येण्या आधी देती किती आश्वासने खोटी. निधी अनुदान योजनांचे लोणी रिचवत जाती पोटी. निधी अनुदान योजनांचे लोणी रिचवत जाती पोटी. पैशाचा माज इतुका की यांचे रेडेही गाभण झाले. पैशाचा माज इतुका की यांचे रेडेही गाभण झाले. लोकशाहीचा खेळ खंडोबा करतात खादीवाले. हो, लोकशाहीचा खेळ खंडोबा करतात खादीवाले. देशसेवेचं घेणं न देणे खुर्चीस हपापलेले. लोकशाहीचा खेळ खंडोबा करतात खादीवाले. हो, लोकशाहीचा खेळ खंडोबा करतात खादीवाले, करतात खादीवाले. धन्यवाद.
मान्यवर, मी वैशाली संतोष खाडे, रांजणगाव गणपती. कवितेचे शीर्षक आहे आपलेच असतात. नाही येत सहजासहजी माणसांना ओळखता, मित्रांमध्ये दडलेले शत्रूही आपलेच असतात. नेहमी सावध राहावे, एखाद्याशी नाते जोडताना जवळ घेऊन दूर करणारेही आपलेच असतात. इथे कुणी नाही चांगला, इथे कुणी नाही वाईट, वेळ बघून बदलून जाणारे आपलेच असतात. भाव देणारे, घाव देणारे आपलेच असतात. कुणावर विश्वास ठेवावा, कुणाला दोष द्यावा, गोड बोलून कामे काढणारेही आपलेच असतात. निराश होऊ नका एखादी गोष्ट मनासारखी घडली नाही म्हणून. स्तुती करणारे, दोष देणारेही आपलेच असतात. कोणाकडून कधीच करू नये कोणती अपेक्षा, नकार देणारे, होकार देणारे आपलेच असतात. जिवंत असेपर्यंत घेत राहा आयुष्याचा आनंद, शेवटी जळणारे आणि जाळणारे आपलेच असतात. शेवटी जळणारे आणि जाळणारे आपलेच असतात. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव शर्मिला गायकवाड आहे. मी अगदी एका मिनिटामध्येच माझी कविता संपवणार आहे. मी कविता केलेली स्त्री जीवनावरती. येतात झरझर सरी शहारून टाकतात निसर्गास. येतात झरझर सरी शहारून टाकतात निसर्गास. वृक्षांचा तो वल्हव फुलवतो त्या मंजिरीस. संपले आयुष्य परी न उमगले त्यास, ती कोणाची असतात, ती कोणाची असतात. त्यासम तू अव्यक्त दुर्लक्षित लढतेस लढाई अस्तित्वाची, गरजेची तरी कमी महत्वाची. तुलाच समजेना तू कोणाची, तू कोणाची. राबलीस तर प्रिय वाटणारी, राबलीस तर प्रिय वाटणारी, मनमुराद जगलीस तर मात्र खुपणारी. कर हिम्मत पंख पसरोनी, नभी झेपावणारी तू आहेस पक्षिणी. असंख्य व्याधी, असंख्य अडचणी व्याधी, कर्तव्य अपेक्षा, दुःख आणि वेदना, जगी प्रेम त्याग सुख मायेचा तुझ जवळ असंख्य असा ठेवा. प्रसंगान्वये कडकडणारी तू सौदामिनी, प्रसंगान्वये कडकडणारी तू सौदामिनी, वैरास धूळ चारणारी तू रणरागिणी. उंचावल्या किती भुवया तुझ्या जन्माने, पटवत्यास तू त्याग सावित्रीचा, समर्पण रमाईचे, संस्कार जिजाऊंचे, सिंधुताई तू तर अनाथांची. करता जगतास, करता जगतास प्रकाशमय, नको होऊस शिकार अत्याचाराची. करता जगास प्रकाशमय, नको होऊस शिकार तू अत्याचाराची, कारण तू तर सर्वोत्तम निर्मिती त्या परमविधात्याची. Thank you.
आताचे जे कटू सत्य आहे, भ्रष्टाचार. जनतेसाठी म्हणते सेवा सेवा, जनतेसाठी म्हणते सेवा सेवा, लोभामध्येच हरवली मेवा ती मेवा. काही पोलीस, काही म्हणलंय शब्द मी, काही पोलीस यंत्रणांचे हे तर रक्षण व्रत, हे तर रक्षण व्रत, लाच घेऊनी बसवी बनवी खोटं खोटं सत्य, लाच घेऊनी बनवी खोटं खोटं सत्य. काही तलाठ्यांच्या टेबलाशी कामे थांबतात असत्य. नोटा दिल्या तरच ते गती सांभाळे, नोटा दिल्या तरच ते गती सांभाळे. प्रांत कार्यालय तर मोठंच मोठं द्वार, प्रांत कार्यालय तर मोठंच मोठं द्वार, पैसा वाचून तिथे नाही हो व्यवहार. नागरिकांचे स्वप्न होई चूर चूर, नागरिकांचे स्वप्न होई चूर चूर, अशा विभूतींमुळे भ्रष्टाचाराने झाला देश कंगाल क्रूर. शेतकरी रडतो आणि गरीब जगतो, शेतकरी रडतो आणि गरीब जगतो. न्याय देईल पैशाच्या ताटात विकतो, न्याय देखील पैशाच्या ताटात विकतो. जनता झाली हो कैद, जनता झाली हो कैद, लोकशाहीवर बसली शेंद, बसली शेंद. उठा उठा रे जनता, जागे व्हा मुख प्रशाळा, सत्य न्यायाची मशाल जाळा, मशाल जाळा. भ्रष्टाचाराचा या अंधार अंधार हरू दे, भ्रष्टाचाराचा या अंधार अंधार हरू दे, प्रामाणिक भारत उजळू दे, प्रामाणिक भारत उजळू दे. धन्यवाद.